नमस्कार मित्रांनो, पुढील प्रोमोमध्ये चारूशी लग्न करू नको म्हणून शिनूला सगळे समजावतात, पण तो मात्र कुणाचंच ऐकत नाही. सगळ्यांचं लक्ष जातं तर दारामध्ये उमा आणि रघुनाथ उभा असतात. बंधू म्हणतो, दादा वहिनी आतमध्ये या ना. पण रघुनाथ आणि उमा दारातच उभे राहतात. रघुनाथ विचारतो, काय झालं? कांता म्हणतो, दादा बघा ना. शिनू म्हणतो, त्याला चारूशी लग्न करायचं, पण त्याचं आणि ओवीचं एकमेकावर प्रेम आहे ना, आणि चारूशी लग्न करून तो ओवीवर अन्याय करतो. ओवीवर अन्याय होऊ नये म्हणून तुम्ही त्याला समजून सांगा ना. रघुनाथ म्हणतो, शिनू हा निर्णय तू घेतलास का तुझ्यावर कुणी दडपण आणतंय? आता मात्र शिनू हळूच चारूकडे बघतो. रघुनाथ म्हणतो, शिनू मी काय विचारतोय तुला, हा निर्णय तू घेतला का? पण शिनू मात्र काहीही बोलत नसतो. आता मात्र सगळ्यांनाच संशय येतो. तुम्हाला काय वाटतं, हे चारू प्रकरण जरा अतीच झालं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.